तर एक लक्षात घ्या, अतियोग हा पण एक मोठं कारण आहे आजार निर्मायला. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला पुढचं म्हणलं ते मिथ्यायोग. मिथ्यायोग म्हणजे जेव्हा आपल्याला बसायचंय तेव्हा आपण उभे राहतो, जेव्हा उभं राहायचंय तेव्हा आपण बसतो, जेव्हा जेवायचंय तेव्हा झोपतो, जेव्हा झोपायचंय तेव्हा आपण जेवतो. आज बघा, झोमॅटोचा सेल रात्रीच्याला 10 वाजल्यापासून रात्री 5 वाजेपर्यंत सेल हा 4 पटीने वाढलाय.
अगदीच बरोबर.
का तर लोकांचं रात्रीचं जेवण वाढलंय. मला सांगा, सूर्याने जर रात्री येणं चालू केलं तर
बरोबर आहे, सगळ्याच गोष्टी बदलून जातील.
जीवनामध्ये जो वेळ जी आहे ती खूप महत्वाची आहे. तुम्हाला ब्राह्मे मुहूर्ते उद्दिष्ट आहे, सकाळी उठायचं आहे, त्यानंतर दात घासायचं आहे, त्यानंतर पोट साफ झालं पाहिजे. पोट साफ होत नसेल तर तुम्ही चांगल्या वैद्याला दाखवा. त्यानंतर तुम्हाला 9:30 वाजता 10 वाजता जेवण करायचं आहे, त्याच्यानंतर संध्याकाळचं जेवण 5:30, 6, 7 वाजता करा, जेणेकरून तुमच्या शरीरामधले सर्व धातू चांगले निर्माण होतील. तुमचा विवेक जागृत ठेवा की तुम्ही जी गोष्ट करताय ती तुम्ही जाणीव बुजून तुमच्या डोक्याने अंतःकरण आणि बाह्य मन हे दोन्हीचा विवेक साधून जर गोष्ट केली तर आपल्या शरीरात आजार निर्मिती होणार नाहीये.